महाराष्ट्रामध्ये कदमवाडी करत का सापडले या महाराष्ट्र केसरीच्या किताबाला हे आपल्या मनोगतातून आपण सांगावं गेली पस्तीस वर्षाची परंपरा ज्या कदमवाडीकरांनी जोपासली त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकून त्यांना आपण महाराष्ट्र केसरीचा किताब बहाल केला आपण आपलं मनोगत व्यक्त करावं सर्वप्रथम या मानाच्या महाराष्ट्र केसरी मैदानात उपस्थित झालेल्या माझ्या सर्वसामान्य बैलगाडी मालक चालक आणि बैलगाडी प्रेमींचं मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वकिला हार्दिक असं स्वागत करतो खरोखरच ज्या दिवशीपासून अखिल भारतीय बैलगाडी संघटना उदयास आली त्या दिवशीपासून सर्वसामान्य गाडी मालकासाठी एक न्यायाचं न्यायपीठ म्हणून महाराष्ट्रभर आज तिचा अवलौकिक झालाय आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना आज कार्य करत असताना ज्या लोकांनी गेली पिढ्यान पिढ्याचा आपला हा नाद जोपासला तो नाद टिकवण्यासाठी त्यांनी आपल्या परीनं या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करून सर्वसामान्य गाडी मालकाला न्याय देण्याचं काम केलं अशा काही ठराविक मैदानांना आपण हिंद किताब या आधी वर बाहेर केलेले खर तर ही सातारा छकडी ही सातारा जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं आता मूळ स्थान झालेलं आहे आणि या सातारा छकडीचं उगम स्थान सातारा जिल्हा असल्याने प्रथम मैदान हिंदकेसरी किताबाचं कोरेगाव आणि पुसेगाव ही दोन मानाची हिंदकेसरी मानली गेली त्यानंतर खटाव तालुक्यातील पेडगाव हे जनतेनं त्या मैदानाला हिंदकेसरी केसरी खिताब केला त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातलं दत्त जयंतीचं जा मैदान हे जनतेच्या हृदयातून महाराष्ट्र केसरीचं किंवा हिंद नाव नावलौकिक असलेलं मैदान म्हणून परिचित होतं त्याही मैदानाला संघटनेने हिंद केसरीचा खिताब बाल केला तशाच पद्धतीनं गेले चार महिन्यापूर्वी सांगली जिल्ह्याची वारंवार मागणी होती की ह्या नादात सुन हा नाद सुरू झालाय आहे तो त्यावेळापासून सांगली जिल्हा ह्यात अग्रेसर आहे म्हणून काशेगावच्या का मैदानाला हिंद गेस्तीचा मान बहा केला पण गेली दोन वर्ष कदमवाडी ग्रामस्थ वारंवार हा नाद पिढ्या पिढ्याचा आमच्या आजोबा पंजोबांपासून आमच्या छोट्याशा गावात जोपासला जातोय आणि ह्या नादात ह्या बैलगाडी क्षेत्रात सर्वसामान्य बैलगाडी मालकाला न्याय दिला जातोय यासाठी त्यांनी महाराष्ट्र केसरी किताबाची मागणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडे केली होती त्या मागणीला तालुका कमिटीने हिरवा खंदिल दाखवला आणि त्या अनुषंगाने गेली दोन वर्षापूर्वी त्यांनी एक चांगली संकल्पना राबवली की एक बैल हा एकदाच पळाला पाहिजे म्हणजे शासनानं जो नियम अति घालून दिलेले आहेत की बैल तीनच वेळा दिवसातून पळाला पाहिजे मग ही संकल्पना डोक्यात ठेवून त्यांनी अतिशय चांगली एक सुरुवात केली त्या गोष्टीला अनुसरून आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं या वाडी ग्रामस्थांना आज महाराष्ट्र केसरीचा मान बहाल करतोय धन्यवाद अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं खाटाव तालुक्यातलं श्रावणातलं अत्यंत महत्त्वाचं असं मानलं जाणार बैलगाडी क्षेत्रातलं मानाचं कदमवाणीकरांचं मैदान आणि या कदमवाणीकरांना कित्येक वर्षांचं संघर्ष आणि केलेल्या प्रयत्नाचं फळ म्हणून अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं महाराष्ट्र केसरीचा किताब दिला आणि तो किताब कदमवाडीकरांना जातो गाव म्हणजे आम्हाला म्हणताना सुद्धा म्हणावं लागत कारण कदमवाडी अत्यंत एक छोटस गाव पण या गावानं गेल्या अनेक वर्षाची परंपरा या शर्यतीची जोपासली आणि म्हणूनच

आदरणीय अनंतराव गुरुती असतील आदरणीय सुभाष ताते असतील आदरणीय पहलवान असतील आदरणीय घराजी ताते असतील की सगळी मंडळी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी खटाव तालुका बैलगाडी संघटनेचे सगळे पदाधिकारी कदमवाडी ग्रामस्थ खटाव तालुक्यातला पहिलं महाराष्ट्र केसरीचा किताब या ठिकाणी कदमवडीकरांना बहार केला जातोय विज्ञांती करतो

आपल्या पारंपरिक संस्कृतीचा भाग असणाऱ्या बैलगाडी शर्यतीचे आपण यशस्वीरित्या आयोजन करत आला आपल्या मैदानात सर्वसामान्य बैलगाडी मालकाला शेतकरी वर्गाला नेहमी पारदर्श व निर्वाह निकाल मिळत आले आहेत आणि गेली पस्तीस वर्ष देशी गोवंशाचं संगोपन शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचा बैलगाडी शर्यतीचा खेळ अखंडपणे सुरू राहावा यासाठी लाल मुलाचं योगदान आपण दिलं आहे तसं दोन अपन वर्षापूर्वी आपण आपल्या मैदानामध्ये एक बैल

अध्यक्ष नितीन आबा शेवाळे कार्याध्यक्ष पैलवान दत्ता गायकवाड सचिन विलास देशमुख आणि सातारा जिल्हा अध्यक्ष सन्मान्य धनाजी तात्या शिंदे या सगळ्यांच्या सहीनं हे मानाचं सन्मानपत्र पत्र गजवडीकरांना दिलं जात आहे बोला ज्योती मी आभार व्यक्त करतो प्रथमतः आ, या संघटनेचे अध्यक्ष असतील नितीन आबा शेवाळे उपाध्यक्ष आप्पा असतील मोहित असतील पैलवान दत्ता गायकवाड भाऊ वैरकी त्याच्यानंतर विलास दादा पैलवान आणि शिंदे आणि खटाव तालुक्याचे मागणे दात्या आणि खटाव तालुक्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष रवी दादा आणि तुषार भैया या सर्वांचं मी कदमवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला आमच्या ज्येष्ठ लोकांनी जी परंपरा चालू केली होती त्या परंपरेला तुम्ही न्याय देत हा महाराष्ट्र किताब जाहीर आज बहाल केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानतो धन्यवाद ज्योतिबा